पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
डॉ.अशोक माळी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता करून दिला स्वच्छता संदेश. मिरज तालुका मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की डॉ.अशोक माळी इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या वतीने स्वच्छता मोहीम सुभाषनगर आंबेडकर चौक येथील परिसरामध्ये राबवण्यात आली. डॉ.अशोक माळी व प्रिन्सिपल कविता मेहरा यांच्या मार्गदर्शनाखाली चौथी, पाचवी व सहावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला होता. हातामध्ये झाडू घेऊन या परिसरातील साफसफाई करून कचरा गोळा केला व स्थानिकांना स्वच्छतेचा संदेश दिला. विद्यार्थ्यांनी केलेल्या या अनोख्या उपक्रमाचे सुभाषनगर येथील नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. बालवयातच स्वच्छतेची आवड निर्माण व्हावी, स्वच्छतेचे महत्त्व कळावे याकरता मुख्याध्यापिका सौ कविता मेहरा, सौ अक्षरा अमोलिक, सौ सुवर्णा पाटील, त्याचबरोबर शिक्षिका सौ प्रेमला स्वामी, कुमारी आरती खिलारे, सौ भाग्यश्री हुल्ले, कुमारी प्रज्ञा कांबळे, शिपाई कुमार आवळे यांनी परिश्रम घेतले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
नमस्कार, मी प्रेमला स्वामी, डॉक्टर अशोक माळी इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज मालगाव येथील शिक्षिका. आज आम्ही शाळेतील इयत्ता चौथी, पाचवी व सहावीच्या विद्यार्थ्यांना घेऊन साक्षरता मोहीम राबवलेली आहे. सुभाषनगर आंबेडकर चौक आहे, या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवलेली आहे, जी पंतप्रधान मोदींनी सुरू केलेली आहे. तर हा स्वच्छता आठवडा राबवत असताना यामध्ये मुलांनी सहभाग घेतलेला आहे. स्वच्छतेचे महत्त्व लोकांना पटवून देण्यासाठी मुलांनी यामार्फत, स्वच्छतेमार्फत त्यांना संदेश दिलेला आहे की आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ ठेवला पाहिजे. स्वच्छतेचे महत्त्व मुलांनाही कळले पाहिजे आणि ह्या पब्लिक प्लेसमध्ये येऊन आम्ही स्वच्छता करण्यामागचा हाच हेतू आहे की ह्या लोकांना कळले पाहिजे की आपण कचरा टाकत असताना व्यवस्थित टाकला पाहिजे, स्वच्छतेची जाणीव झाली पाहिजे. हा संदेश आम्ही या मोहिमेद्वारे देण्यात आलेला आहे. या वर्गामध्ये चौथी, पाचवी, सहावी यामधील एकूण 50 ते 55 मुलांनी सहभाग घेतलेला आहे. यासाठी मार्गदर्शन आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कविता मेहरा मॅडम यांचे मार्गदर्शन आले, तसेच संस्थेचे अध्यक्ष doctor Mali sir, secretary Snehlata Mali madam यांचे सुद्धा मार्गदर्शन लाभलेले आहे. या मोहिमेमध्ये आमचे शिक्षकही सहभागी झालेले आहेत.